मित्रांनो, जय शिवराय. तर हा तुमचा लाडका Madhyam_Vargi मित्र. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सबटायटलवरून समजलाच असेल काय आहे. तर करूया सुरुवात. सध्या शेअरिंग ऑटो करून मी आणि आजोबा चाललो आहोत स्टेशनला. दहा रुपये घरापासून स्टेशनचा रिक्षेचा खर्च असा आला आहे. आता स्टेशनला पोचून तिकीट काढायला जातो तर भली मोठी लाईन आम्हाला मिळते. कसं बसं लाईनीमध्ये उभं राहून सी एस टी स्टेशनचं तिकीट आम्ही काढतो. हा प्रवास नवीनच होता, कारण तिकडे न राहतात गावाला राहतात. आजोबांना घेऊन पटकन फास्ट लोकल पकडली. त्याच्यामध्ये रविवारचा दिवस असून दुपारची वेळ असल्याने बरीच गर्दी आहे. बसायला जागा काही मिळाली नाही. कसे बसे ठाण्याला आम्हाला बसायला मिळाले. तर ह्या लोकलच्या गर्दीतून आम्ही कसे बसे सी एस टी स्टेशनला पोचलो आहोत. सी स्टेशन पण आजोबांनी पहिल्यांदाच बघितलं आहे. आजोबांना चालायची प्रचंड आवड आहे. त्याच्यासाठी टॅक्सीचे पैसे वाचवता आम्ही निघालो चालत. आजोबा जुन्या ब्रिटिशरच्या काळामधल्या इमारती पाहत आहेत मस्त. आणि आजोबा खूप उत्साहित आहेत, कारण तिकडे जाऊन त्यांना त्यांच्या आवडीचे पुस्तके मिळणार होते. तर अचानक असे का ठरले आजोबांना पुस्तके घेऊन देण्याचे? तर जेव्हा पण आम्ही गावी जायचो तेव्हा आजोबा वाचलेली पुस्तके सारखी सारखी वाचायचे. घरी असलेले आतापर्यंतचे सर्व पुस्तके आजोबांनी चार पाच वेळा वाचली असेल. तर ह्यावेळी जेव्हा आजोबा इकडे आले तेव्हा त्यांना पुस्तके घेऊन देण्याचे मी ठरवले.
बरं, मी कधी इंग्लिशमध्ये होतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, आजोबा आणि मी आता मुंबईच्या किताबखान्यामध्ये आलो आहोत. आजोबा आता त्यांना पाहिजे ते पुस्तके इकडे बघणार. तोपर्यंत मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुमच्या घरामध्ये पण जे काही वरिष्ठ पिढी असेल, जसे तुमचे आजी आजोबा असतील, त्यांची काळजी घ्या. भले कधी तुम्हाला त्यांच्या काही गोष्टी आवडत नसेल तरी त्यांच्या आनंदासाठी त्या गोष्टी करा. भले त्यांना पाहिजे तसे रोज नका वागू, पण एक दिवस तरी वागा, त्यांना मनाला आनंद भेटेल. कारण एक लक्षात ठेवा, मी आणि तुम्ही पण कधी म्हातारे होणार आहोत आणि आपले नातू मुली आपल्याशी चांगले वागले पाहिजे ना, तर आपण पण आता त्यांच्यासोबत चांगलं वागलं पाहिजे. बोला. बाई बघा, तुकाराम महाराजांबद्दल आहे पूर्ण.
किताबखान्यामधल्या पुस्तकांची किंमत बघून आजोबांना घाम फुटला आहे. आपण आता आजोबांना Madhyam_Vargi लोकांच्या किताबखान्याला घेऊन जाऊया. तर ते आहे आपल्या फ्लोरा फाउंटेनच्या इथे. इकडे पाहिजे ते पुस्तक आपल्याला स्वस्तात भेटेल, पण पुस्तकांची पानांची गुणवत्ता जरा हलकी असते, पण ठीक आहे. आजोबांना आवड ही मराठी पुस्तकांमध्येच आहे, जसं की कादंबऱ्या, काव्यसंग्रह, ग्रंथ व्यतिरिक्त. तर आम्ही सध्या मराठी पुस्तकेच घेऊ. काही वेळ आजोबांनी पुस्तके बघून काही पुस्तके घेतली. मी आता इकडनं प्रस्ताव घेऊ. रस्त्यामध्ये जाता जाता काहीतरी खाऊ, कारण अफाट अशी भूक लागलेली आहे. तर आता मी पावभाजी आणि आजोबा दहीवडा खात आहोत आणि असं ठरलं आहे की नवीन वर्ष असल्याने सिद्धिविनायक गणपतीला जायचं. परत सी एस टी स्टेशनवरून स्लो ट्रेन पकडून आम्ही चाललो आहोत दादरला. तिकडे पोचून आधीच सारखे अकरा नंबरच्या गाडीने आम्ही पायीच चाललो आहोत. मंदिराजवळ पोचताच नेहमीप्रमाणे परंपरेनुसार पूजेची टोपली घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश घेतला. आजोबा खुश होते. अफाट मोठे मंदिर आणि त्याचे बांधकाम बघून मस्त दर्शन करून आम्ही पडलो बाहेर. आजोबांची चहा प्यायची वेळ झाली होती, तर रस्त्यात एकीकडे चहाच्या टपरीवर थांबून आम्ही चहा प्यायले आणि परत घरी जायला निघाले.
हा, इकडे बघा.
घरी येऊन आबा इतके उत्साही होते की आबा हातपाय तोंड धुवून त्यांचे कपडे बदलून लगेचच पुस्तक खोलून पुस्तक वाचायला बसले. त्याच्यामध्ये हा छोटूसा चुटकुला आमच्या घरातला, त्याला पण पुस्तक वाचायचं आहे. ते आता आबा रोज आम्हाला पुस्तक वाचणार आणि असेच जेवताना पुस्तकामधल्याच कविता किंवा स्टोरी सांगणार. चला मग असंच हा व्हिडिओ आता इथे समाप्त होतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.